राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अल्पवयीन चोरट्यांकडून दोन चोरीच्या मोटरसायकल जप्त करत 75,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई 28 मे 2025 रोजी करण्यात आली असून संबंधित प्रकरणात आरोपीने अल्पवयीन असल्याने त्याचे नाव गोपनीय ठेवण्यात आलेलं आहे. ही घटना 6 मे 2025 रोजी रात्री 11:15 ते 11:45 या दरम्यान घडली. पिंपळेश्वर मंदिर परिसर, राजारामपुरी येथून दोन मोटरसायकल चोरीला गेल्याची फिर्याद सुरेश पंडित येडाळे, वय वर्ष 45, राहणार राजारामपुरी, चौथी गल्ली यांनी दाखल केली होती. या चोरीमध्ये हिरो होंडा स्प्लेंडर MH 09 BJ 3227 आणि hero Honda Splendor plus MH 11 DQ 7814 या दुचाकींचा समावेश होता. या प्रकरणाचा तपास करताना पोलीस कॉन्स्टेबल सावंत यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित अल्पवयीन चोरटा शेखमीरवाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील असल्याचं समजलं. पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन त्यास पालकांच्या उपस्थितीत ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि चोरीस गेलेल्या मोटरसायकलींचे स्थान देखील सांगितले. राजारामपुरी पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 291/2025नुसार भारतीय न्यायसंहिता कलम 303 अंतर्गत गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस नाईक उमेश कांबळे हे करत आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री माननीय श्री निकेश खाटमोडे पाटील आणि माननीय श्री धीरजकुमार बच्चू तसेच शहर विभागीय अधिकारी माननीय श्री अजित टिक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, विशाल शिरगावकर, नितीश बागडी, सत्यजित सावंत, सुशांत तळप, अजय सावंत, सचिन बेंडखळे, सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकाने केली आहे.